Good afternoon guys. हे बघा, आता ते काकू सगळं हे गवत सगळं काढून दिलं आम्हाला. तिघी जणी आलत्या. हे बघा, आणि आज 2 दिवस वाळू दिलं गवत आणि आज सगळं बघा दोघांनी आधी जाळ लावला. इथं एवढा असा मोठाच्या मोठा ढीग झालता. हे जाळल्याशिवाय म्हणलं इकडचा जायचंच नाही. आज काका म्हणत होते मला की नको जायला, दमलोय आज. काल जरा तिथलं गवत काढलं ना, पुढचं पुढचं सगळं असं कडचं सगळं कचरा काढला आणि इथलं सगळं गवत गोळा करून एका जागेला ठेवलं. म्हणून म्हणलं होतं आज नको जायला, उद्या जाळू. पण म्हणलं काय, पाऊस आला ना तर हे सगळं जेवढं ढीग होतं का नाही तर पसरलं होतं सगळं गवत. तुम्ही बघितलेच ना, पाण्यात चालाय येत नव्हतं. हे बघा, आता 2 दिवस झालं एवढं, आत्ता असे जरासं वाळले. अजून चिखल आहे, लय चिखल आहे. हे बघा, मध्ये ना खाली पाय रुतत्यात. हे बघा किती पाणी आहे अजून, तर पेरायला येत नाही. म्हणून म्हणलं आता गवत जाळल्याशिवाय आपल्याला रान काय वाळणार नाही आहे आणि गवत जाळल्याशिवाय रान वाळल्याशिवाय आपल्याला पेरता येणार नाही. हां, ते आरावर ढकला. हे असं ढकलून ढकलून बघा दोघांनी आम्ही तिथलं सगळं उचलून ह्या साईडचं काकांनी सगळं मोकळं केलं आणि त्या साईडचं मी सगळं मोकळं केलं. म्हणजे म्हणलं तुम्ही आता ह्या ढिगावाशी थांबा आणि ह्या साईडनं इथनं पाईपपासनं जे भरलेलं होतं बघा शेतात, हळू करा. हां, ढकला आता आरावरच ढकला, जळतंय. आणि पूर्ण भरलं होतं शेत गवतानं, सगळं ढीग लावलेलं होतं. तुम्हाला दाखवते तिकडं ढीग. तशी इथं ढीग ना एक 40 भर ढीग होती, ती सगळी आणून आणून जाळली. आणि 2 दिवस वाळल्यामुळं लवकर जळलं, नाही तर जळलं नसतं. आणि आता तिकडचं तेवढा पट्टा ते पण मी गोळा करून सगळा जाळला. तर दोघांनी पटापटा केल्यामुळं सगळं चकाचक झालं. आणि काकाने काय केलं, आधी काकांना सांगितलं इथले ठिबक सिंचनच्या पायपा एका साईडला लांब ठेवा आरापासनं जाळापासनं. मग पटपट पटपट मधोमध जाळ लावाय, म्हणजे लोकांच्या शेताकडे बी जात नाही आणि आपल्याला इजवून आपल्याला घरी जाता येते. जाताना इजवून जायचं, जेवढं होतं तेवढं सगळं जाळायचं. आत करा आणि आर त्याच्यावर ढकला, आर आर त्या काड्यावर नाही ढकलायचा. हां, काड्यावर आर दाबा, उचला त्यानंच, त्यानं आर येतोय उचलायला. हां, मऊ राख असते ना ती पण उचलून ढकलायची त्यावर. हां, अशी. तर आता जरा चांगलं दिसायला लागलं बघा. इतकं म्हणजे वाईट वाटायला लागलं होतं मला की पाण्यामुळं काही लवकर पेरणीची तयारी करता येत नाही, काही नाही. 2 रुपये गेल्याला चालतंय, पण एकटं कसं काढणार नाही एवढं गवत. आणि पोरांची कामं असतात. आम्हाला म्हणलं आता 8 दिवस झालं चालूच आहे आमचं दोघांचं येणं.
बायकांसंग येऊन थांबून हे सगळं काढून घेतलं, त्यांना पण काढायला लावलं आणि आम्ही पण मोकळ्या जाग्याचं, अडचणीच्या जाग्याचं, घराच्या भोवताचं सगळं मोकळं करत करत आणलं. आता हे बघा, इथं समोर जे पट्टा दिसतो ना तुम्हाला हिरवा, बायका म्हणल्या तिथं जाताच येत नाही काढायला, चिखल आणि पाणी झाल्यामुळं ती खुरपी आत बुडात जातच नव्हती. मग वरचं वरचं काढलं मोठं मोठं कापून तिथंच टाकलं आहे. आता तिथला ती पट्टा नाही, आता उद्या जाळ लावायचा, आता हाय असं राहू द्यायचं आणि हे एवढं जाळून जाऊया आता. चला, तिकडं जरा लावायला लागलं होतं पण काय झालं, लागलाच नाही जाळ वल्ला असल्यामुळं, आणि हे 2 दिवस चांगलं वाळल्यामुळं लगेच जळलं. हे बघा आता काकांनी तिथं हलवल्यामुळं आणि जरा जाळ लागला. जी बुडकं असतात ना ती जरा वल्ले असतात ना, शेंड वाळलेले असतात, ते भुरभुर भुरभुर जळून जाते, लय उशीर लागत नाही. पूर्ण शेत भरलं होतं कचऱ्यानं, पाणी असल्यामुळं काहीच करता येत नव्हतं. आता पुढच्या बारीने ही जी पाईप आहे ना इथली, ती पाईप त्या साईडला लावणार आहे आणि असा उतार करून घेणार. आणि मग बघूया आता गहू पेरत्यात का काय करतात पोरं. आता घरी जाऊन जरा बोलण्यामुळं कळणार आहे. आता बसून जेवताना आपलं बोलायचं. थांबा, तसं काढणं तुटेल खुरप्यातनं. अशी अशी वडा आहे का, अशी वडायची इकडं. ती शेंडा लांब करा पहिलं, लांब करा आणि मागणं वडा, निघत्या पाईप. हां हां बस, आता इकडनं वडा हळूच, त्या बुडक्यात अडकलेल्या असत्या मातीत. हां, हळूहळू वडायची, तुटेल. हां असं बस. आणि एका साईडला गोळा करून ठेवून द्या तिथं आळ्यात, आपल्या नारळाच्या आळ्यात नाही जावा, तिथंच पाईप लावा. 2 पाईप अजून असल्या ना, 2 नाही, अशी जी ही मोठी पाईप दिसते ना अशी डबल इकडं लावायला लागणार आणि अशीच डबल ह्या साईडला लावायला लागणार इकडं. आणि मग ते पाणी आपण तिकडनं चालू करायला करणार. ही जी कॉक आहे का नाही, हे तिकडं कडल ठेवणार, तिकडनं पाणी चालू केलं की असं पळतंय पाणी. इथं आम्ही पण जरा म्हणतोय आता बघूया जरा काय काय होतंय, जरा भर टाकायची म्हणतोय. हे काय होतंय आ आपल्या घरामागं ठेवा की, नाही घरामागं नको, तिथं ठेवा झाडात, झाडात नाही त्या पत्र्याखाली ठेवा, उन्हात खराब होत नाही. हां झाडात ठेवा, आपल्या नारळाच्या आळ्यात ठेवा, नंतर गोल करून बांधून ठेवू. आळ्यात आळ्यात नारळाच्या आळ्यात ठेवा, वल्ल्या जाग्यात. उद्या आलो का नाही पूर्ण लपटून घेऊ आणि गोल चांगली व्यवस्थित घडी करून ठेवून टाकू. नंतर गहू लावताना मग काढायला लागणारच आहे, मग पाईप आणून जोडली का नाही मग ठिबक जोडता येते आपल्याला.
काल काकांनी भाज्या आणल्या होत्या. भाज्या सगळ्या रात्री 2 पालकच्या निवडल्या, सकाळी कोथिंबीर निवडली आणि सकाळी पालकची आमटी मस्तपैकी केली, सगळ्याला जेवाय वाढलं. आणि मग इकडं आम्ही दोघं निघालो, जेवलो. आज काय डब्बा आणला नाही, जेवलो आणि दिवाळीचं जे असतंय ना चिवडा चकली ती घेऊन आलो. म्हटलं भूक लागली तर खायचं, नाही तर मग लवकर निघून जायचं. पण आता जाळ लावलाय जरा इथला आणि तिकडं बघतो आता काय होतंय. काका तर बसल्यात करायला. हे बघा असं जरा जाळ आणि सगळं स्वच्छ करून घेतलं, दिसतंय ना तुम्हाला? हे बघा पूर्ण पूर्ण भरलं होतं, इतकं म्हणजे भीती वाटायची इथं आलं म्हणजे. तर आपण शेतकरी जय जवान जय किसान म्हणतोय का नाही, ते बरोबरच आहे. किसान म्हणजे शेतकरी लोकांना किती कष्ट असतंय शेतकऱ्यालाच माहीत. पण ते जे म्हण आहे ना, कष्टाचा मोबदला भरपूर त्यांना मिळाला पाहिजे. म्हणजे शेतकरी लोकांना बिचाऱ्यांना जेवढं कष्ट करायला लागतंय ना तेवढं त्यांचं सुखी जीवन जाईल. आणि सुखी जीवन, शेतकरी सुखी तर पब्लिक सुखी. शेतकऱ्याच्या कष्टाचा जर चीज नाही झाली तर मग काय उपयोगच नाही ना. पण सगळ्यांनी विचार केला पाहिजे, थोडंसं दर वाढवला पाहिजे व्यवस्थित. आता एवढी पब्लिक आहे तर एवढ्या पब्लिकला आपली शेतकरी लोक आहेत म्हणून एवढ्या पब्लिकला जगवतात, तर तीच अन्नदाता आहे ती. घरच्यापेक्षा अन्नदाता ती आहेत शेतकरी बंधू. तर शेतकरी बंधू जर नसली तर आपण घरात बसून काय खाणार आहे? घरात आपल्याला सगळ्या धान्य सगळ्या पद्धतीचं सगळ्या प्रकारचं धान्य मिळते आपल्याला, म्हणून आपल्याला धान्याची किंमत कळत नाही. आणि बाजार जी निघाले ती तर त्या बाजारात वडून घ्या, नाही तर बघा अडकले का, हे बघा असं अडकते. हां चालेल, ती पण तिथंच ठेवा एकाच जाग्याला सगळं. मग उद्या आलो ना, आल्या आल्या सगळं लपतो व्यवस्थित. तिकडं जरा जाळ लावायचं, मग लपटायचं बसवून एका जाग्याला. तर मिळाला पाहिजे. आणि आपल्याला असं घरात बसून आपण अन्नाची किंमत करत नाही. आपण ताटातनी हाय असं जे ताट भरलेलं आहे, पोट भरलं की सरकवायचं, हाय असं उघडं वागडं ठेवायचं, जेवण उघडं ठेवायचं, जेवणाला नावं ठेवायचं, जेवणाला नावं ठेवूनच खायचं. हे जे आपण करतो ना, हे लई मोठं म्हणजे पाप करतोय आपण. जे अन्न पिकवतोय त्या शेतकऱ्याला माहीत असतं त्या अन्नाची किंमत, आणि ते कसं पिकवतोय आणि कसं आपल्यापर्यंत पोचतंय ते त्यालाच माहीत. आणि वरच्या देवानं साथ दिली, पाणी व्यवस्थित, आपला वातावरण व्यवस्थित चांगलं ठेवलं, पूर नाही आणला, तर शेतकऱ्यांचा हाल पण होत नाही आणि शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला पण मिळाला पाहिजे चांगला, आणि शेतकऱ्याच्या कष्टाची चीज पण झाली पाहिजे. अन्न जे नाश करतायत त्यांना मी हे सांगते, अन्न नाश करू नका आणि जेवताना जेवढं लागते तेवढंच घेऊन जेवत जावा. आणि स्वयंपाक पण जेवढा लागतो तेवढाच करत जावा. कमी पडला तर भात आमटी करून खाता येते, कमी पडला तर पोहे उपीट करून खाता येते, पण ढीगभर आमटी, भाजी, चपाती, भात, भाकरी जी असं गटरीकडं नाही गटरीत टाकताय ना, ही लई मोठं पाप करतोय आपण.
तर असं पाप करू नका. मला तर पहिलं म्हणजे मी बघते आता येता जाता आपलं धान्य धुन्य जे जे अन्न शिजवलेलं सगळं टाकलेलं असतं रस्त्यातनी आणि ती भटकी जे कुत्रे असतात ना, ते असे सगळे इसकटून टाकून रस्ता पण घाण करतात आणि रस्त्यावर गंदगी एवढी होती आणि एवढा रस्त्यावर वास सुटतो ना की जाता येता रस्त्यावर जाऊ वाटत नाही. एवढं म्हणजे लोकांना पण कळत नाही की अन्न जेवढं लागतंय तेवढं शिजवावं, खावावं आणि बाकीचं जर जिथल्या तिथं झाकून झुकून वाळलं जर निवडून ठेवलं ना, काही होत नाही. आणि आपल्याला आडीनडीला आपल्याला तीच कामाला येतं. आपल्याला अचानक आपल्या माणसांना जर काम नसेल, अचानक आपला माणूस जर आजारी पडलं, अचानक आपल्या घरातली एखादी बाई आजारी पडली, तर त्या अन्नाची किंमत आपल्याला त्यावेळेला जाणवते. त्या अन्नाची किंमत आपल्याला त्यावेळेला आपल्या लेकरांना पण जाणवते की आपण जे आईवडिलांना हीच का केलंय, तीच का केलंय, असंच का केलंय, तसंच का केलंय करतो, त्यांना त्रास देतो बिनकामाचं. ती न करता व्यवस्थित पोट भरून खाऊन ताट पुसून एक कण ना कण खाऊन मोकळं होत जावा आणि ताट एकदम क्लीन करून मग हात धुवायचं. आणि अन्नाचा अपमान केला ना तर अन्न देवता नाराज होऊन जातो. आपलं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. ते आपल्या घरात हमेशा ना अन्न धान्य सगळं राहिलं पाहिजे. पैसा 2 रुपये असू द्या, पण धान्याची पण कमी नाही पडली पाहिजे आणि पैशाची पण कमी नाही पडली पाहिजे. भले मग थोडा असू द्या, ते अन्न पण थोडं असू द्या, धान्य थोडं असू द्या, पैसे थोडा असू द्या, ते कमी कमी ना कधीच कमी नाही पडलं पाहिजे. असं विचारपूर्वक केलं पाहिजे. ना ढीगभर पैसा कपड्याला खर्चूया, ना ढीगभर पैसा कपड्याला खर्चला पाहिजे, ना ढीगभर पैसा चपल्या बुटाला खर्चला पाहिजे. जे काय असेल ते आपलं आपल्या थोडंसं घरदार असेल त्या घरादाराला रंग लावायला, या घरात काय एखादी फरशी बिरशी लावायला, या एखादी खोली काढायला, या एखादी थोडीशी जागा घ्यायला. जर जागा न भाड्यानं राहत असलो तर आपण थोडीशी जागा घ्यायला प्रयत्न करायचा. पगार येईल तेवढा जर खाऊनच मोकळं झालं ना, तर मग जी करणारा माणूस आहे, कष्ट करणारा आणि घरात आणून देतो आपल्याला, आणि आपण जर त्याची चीज नाही केली त्या कष्टाची, त्या कष्टाच्या त्या माणसाचं असू द्या नाही तर ती बाई असू द्या, घर चालवणारी बाई पण असत्या. आजकाल सगळ्या दोन्ही बराबर झाल्यात, स्त्री पुरुष सगळेच काम करतात. असं नाही की एकटी बाईच करत्या, एकटा माणूसच करतो. जिथं माणूस नाही आहे तिथं बाई पण लेकरांना मोठं करत्या, शाळा शिकवत्या, अन्न कमी पडू देत नाही, कष्टच कष्ट करते त्या लेकरांना मोठं करण्यासाठी, शाळा शिकवण्यासाठी, संस्कार घडवण्यासाठी, त्यांच्या जीवनात एक एक गोष्ट काही कमी नाही पडली पाहिजे म्हणून ती जीवापलीकडं प्रयत्न करत असते की आपल्या लेकराबाळांना पण आपण समोरच्या माणसं कशी सुख समाधान देते तर आपण पण देऊया, असं एका बाईला पण वाटत असते आणि असं एका गरीब माणसाला पण वाटत असते. तर सगळ्यांच्या कष्टाची चीज झाली पाहिजे आणि सगळ्यांच्या कष्टाच्या पैशाची चीज झाली पाहिजे आणि सगळ्यांनाच सुखी समाधानाने जगता आलं पाहिजे. तर त्यासाठी आपण काटकसरीने जर सगळ्या गोष्टीच केल्या ना, आपल्याला काही कमी पडत नाही. मी सांगते तुम्हाला, आता मी तुम्हाला एकदा दोनदा सांगितलेलंच आहे की आमच्या सासरवाडीत एकदम गरिबी. काका आमच्या नात्यातलेच पाहुणे आहेत, नात्यातच मला दिलं. आणि तिकडं एकदम म्हणजे श्रीमंती एवढी की शेतात पण नोकर, सगळीकडं शेतात नोकर होते आमच्या. आमच्या वडिलांनी ना शेतात पण अशी म्हणजे गडी ठेवली होती कामाला, शेतातल्या सगळ्या कामाला गडी ठेवली होती. आणि फक्त तिथं आम्ही जाऊन गड्यांना सांगायचं, यायचं, सांगून औषध पाण्याला, धान्याला, पेरणीसाठी हे सगळं देऊन यायचं, ती गडी सगळं करायची. पण आमच्या वडिलांनी शेती घेतली म्हणून ही सगळ्या गोष्टी झाल्या ना. तर त्यांनी सगळं सुखसुविधा आम्हाला दिल्या आणि त्या सुखसुविधाचं आम्हाला जाणीव इथं आल्यानंतर तर कळलीच कळली. तिथं पण आम्ही लहानपणीच इकडं आल्यामुळं मला तर पुरेपूर जाणीव आहे तिकडच्या पैशाची, तिकडच्या कष्टाची, तिकडच्या पैशाची किंमत. त्यामुळं इथं आल्यावर त्या पैशा तिकडनं जर काही एक म्हणजे आपल्याला खर्चायला आई वडिलांनी दिला ना पैसे, मला दिला, तर मी पण सगळं ठेवायचं, आपलं गोळा करून ठेवायचं आणि त्याला तारीख वार टाकायची, असा बंडल करायचा आणि ठेवायचा. मग हे ह्या पोरांना, हे क्लासला, हे शाळेला, हे घर खर्चाला, हे कोणतरी पाहुणे आल्यावर चालीरीतीला लागतंयच, कुणाला आपल्याला लग्नाला जायला लागतं तर अचानक पैसे नसलं, कोण आलं गेलं तर घरात काही कमी पडलं, तर अशा ह्या गोष्टीला सगळ्या गोष्टीला का नाही मी काकांचं घर सांभाळण्यात आणि माझं ह्या सगळ्या गोष्टी बघण्यात आणि पोरांना शिकवण्यात घडवण्यात हे मी सगळं जीवन म्हणजे माझं जे जीवन आहे ते सगळं लावलं. आणि मला काही वाटत नाही. का माहिती आहे का, त्यात जे सुख आहे, जे आपण आपल्या परिवारासाठी आणि आपल्या लेकराबाळांसाठी करतोय ना, त्यात जे सुख आहे ना, ते आपण लोकांच्या घरात वाकण्यात आणि वाकून बघण्यात, तुझ्या घरात काय चाललंय, माझ्या घरात काय चाललंय, तुला नावं ठेवत बस, त्याला नावं ठेवत बस, ह्याला नावं ठेवत बस, त्यात काय होते सांगते तुम्हाला. ह्या अशा गोष्टीत ना आपल्या लेकराबाळावर वाईट परिणाम होतात. आपल्या लेकराबाळांना आपण चांगले संस्कार घडवू नाही शकत. मग जे आपलं बघत्याल तीच मुलं मुली शिकतात आणि मग ती दुसऱ्या घरी मुलगी जाणारी असत्या, त्या मुलीला मग ती नावं ठेवून घ्यायला लागतं. मग त्या मुलीला नावं ठेवून घ्यायला लागतं. आणि कसं नावं ठेवून घ्यायला लागतं, तर आई जी करती ती मुलगी करत असत्या, वडील जी करतो ती मुलगा करत असतो. व्यसन केलं तर मुलगा पण जोपर्यंत ती खेळायला हे खेळण्यात शाळेला आहे तोपर्यंत चांगला असतोय, म्हणजे लहान आहे तोपर्यंत. कॉलेजला गेले की मुलं संगतीनं बिघडतात. पण एक एक मुलं, सगळीच मुलं बिघडतात असं काही नाही. एक एक मुलं परिस्थितीला वर आणायसाठी खूप प्रयत्न करतात, म्हणजे लय प्रयत्न करतात.